म्हणतात तरी आम्ही स्टेटस ठेवलेत त्याची. आम्ही त्याच्यावरती आक्षेपच घ्यायला पाहिजे होता. आमच्या देवाची टीका आहे ती बाबा. पप्पा लहान मुलगा असला काय झालं, पण त्याला आम्ही टीव्हीवरती सेलिब्रिटी केला, त्याचे सगळे व्हिडिओ शेअर, सेलिब्रिटी सुद्धा त्याला भेटायला. इतका मोठा देवाचा अपमान, इतका आम्ही सहन नाही करायला पाहिजे. अरे गवळणीचा भाव काय होता? उगाच देवाच्या मागं पुढे, देव त्या गवळणीच्या मागं पुढे करत नव्हता. काय म्हणायच्या गवळणी माहिती का? ऐका. कानया रे कन्हैया रे कानया रे जग जेठी, कानया रे कन्हैया रे कानया रे जग जेठी, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा, कानया रे कन्हैया रे कानया रे जग जेठी, कानया रे कन्हैया रे कानया रे जग जेठी, जग जेठी. काय देवाला म्हणायचं, देवाशी किती चांगलं नातं जोडलं होतं, तेव्हा देव त्यांच्या मागे पुढे करत होता. आम्हालाही बाळूमामांशी तसं नातं जोडता आलं पाहिजे. देव आमचा बाळूमामा आमच्या मागे पुढे केल्याशिवाय राहणार नाही. ऐका, आमची सगळ्याच्या अमावस्येची वारी चालू असेल, काही जण अमावस्येला आदमापूरला जात असतील, काही जण मामाच्या भाग्यावरती जात असतील. ऐका, एखाद्या वेळेस नाही भाग्यावरती जाता आलं एखाद्या अमावस्येला, नाही एखाद्या वेळेस आदमापूरच्या वारीला जाता आलं, टेन्शन घेऊ नका. सर्वांगती राम दे हा दे एक सूर्य प्रकाशक सहस्रश्मी किंवा विठ्ठल जरी स्तरी भरला, दिता ठाव नाही उरला, आजीन्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल नाही जाता आला आदमापूरला, टेन्शन घेऊ नका. पण आपल्या गावातला एखादा तरी जात असेल, त्याला सांगा, ए मामाला माझा निरोप पाठव. नाही मामांची यावेळेस भेट घेता यायची, नाही यावेळेस मामांचं दर्शन घेता यायचं, नाही यावेळेस मामांच्या आदमापूरला जाता यायचं, पण ऐकून जाणार, माझ्या मनातला भाव त्या बाळूमामांपर्यंत पोहोचवा. आणि एकदा का मनातला भाव बाळूमामांपर्यंत पोहोचला की तुमची वारी पूर्ण झाली म्हणजे झाली. कशी कशी कसा भाव पोहोचवा माहिती का? ऐका, जरी जाता आदमापुरा निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आदमापुरा निरोप माझा घेऊन जा.
अभाव माझ्या अवतरीचा, अभाव माझ्या अवतरीचा, बाळू मामास घेऊन जा, जगी जाता आत्मा पुरा, निरोप माझा घेऊन जा, जगी जाता आत्मा पुरा, निरोप माझा घेऊन जा. नाही जाता येत ना आदमापूरला. एक वेळेस वारी चुकली तरी चालेल, पण आमचा निरोप मात्र बाळूमामाला गेला पाहिजे, म्हणजे गेला पाहिजे. निश्चित महाराज बाळूमामांचं नामस्मरण केलं, पण बाळूमामांचं नामस्मरण केल्यानंतर कोणाला काय मिळालंय अशी एखादी घटना आहे का जे आम्हाला पटवून द्या की ज्याला बाळूमामांना मदत केली. ऐकून जा. एकदा बाळूमामांची मेंढरं कर्नाटक प्रांतामध्ये चरत होती आणि एका धनगराला समजलं बाळूमामांची मेंढरं उद्या आपल्या शेतामध्ये येत आहेत आणि त्या धनगरावरती 1000 रुपयाचं कर्ज होतं. त्याला समजलं बाळूमामांची मेंढरं आपल्या शेतामध्ये येत आहेत, बाळूमामा दयागण आहात, बाळूमामा कल्पवृक्षाचं झाड आहेत, बाळूमामा प्रत्येकाची इच्छापूर्ती करतात म्हणजे करतात. 1000 रुपये मागितले तर बाळूमामा आपल्याला देतील म्हणजे देतील. वाट बघत बसला तो आणि वाट बघत असताना सायंकाळी बाळूमामाची मेंढरं त्याच्या शेतामध्ये आली आणि ज्यावेळेस शेतामध्ये मेंढर आली त्यावेळेस तो मामांच्या चरणावरती नतमस्तक झाला. मामा, ओ मामा, मी असा असा अमुक अमुक तमुक तमुक आहे, काय रे काम आहे? मामा 1000 रुपयाचं माझ्यावरती कर्ज आहे, अनेक प्रयत्न केले पण कर्ज काही फिटत नाही. मामा तुम्ही दयागण आहात, प्रत्येकाची इच्छा तुम्ही पूर्ण करता. मामा 1000 रुपयाची गरज आहे ती पूर्ण करा ना. पण ऐका बरं का, मामांचा स्वभाव जेवढा प्रेमळ ना तेवढा रागीट पण बरं का. पुढे अजून बोलून जाईल, कुणाच्या बी नादी लागायचं पण मामाच्या नाही, ती सुट्टीच नाही तिथं. ज्याने ज्याने मामाला.